आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जनसामान्यांच्या आधार असलेल्या चळवळी मजबूत व्हाव्यात म्हणून चळवळीतील घटक असलेल्या पक्ष आणि संघटनांना एकत्र घेऊन राज्याला नव्या आघाडीचा सक्षम पर्याय देणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी आज परभणीत दिली आहे. आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला किशोर ढगे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय हालचाली वेगानं सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मात्र कुणीही लक्ष देत नाही. देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रात होत असून दररोज 3 आत्महत्या घडत आहेत. 1 जुलैपासून राज्यामध्ये स्वाभिमानीच्या वतीनं स्वर्गीय वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियान राबवले जाणार असल्याची माहिती देखील राजू शेट्टी यांनी यावेळी दिली. राज्यात महिलांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं आज दुपारी परभणीत जोरदार निदर्शनं करण्यात आली. महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे, वनिता चव्हाण, सलमा शेख, निर्मला लिपणे, आशा खिल्लारे, शेख रुखसाना, सीमा घनवटे, बिल्किस शेख, सविता आंबोरे, संगीता भराडे, जिलानी बी सायरा, आशा साळवे आदींनी हे आंदोलनात सहभाग नोंदवला. त्याचबरोबर या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिला असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनांच्या अपयशाची जबाबदारी स्वीकारावी व राजीनामा द्यावा अशी आग्रही मागणी देखील केली. ई पॉज मशीनद्वारे ऑनलाईन पद्धतीनं जुलै 2024चं धान्य वाटप करण्यास मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आज परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर सुभाष यादव, आसिफुद्दीन काजी, मारुती कटिंग, आर्यन पठाण, नारायण वाघमारे, पवन बनसोडे, शेख मुनीर, रामेश्वर जाधव, योगेश शिराळे, प्रशांत गायकवाड, GB Salve आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Jijau ITI, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
छत्रपती संभाजीनगर इथं टोयोटा किर्लोस्करच्या प्रकल्पामुळे मराठवाड्याला मोठा फायदा तर होईलच, शिवाय एकूण भारतातील मोटार वाहन निर्मिती उद्योगात देखील एक क्रांती होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
आज सह्याद्री अतिथीगृह इथं राज्य शासनाच्या उद्योग विभाग आणि टोयोटा किर्लोस्कर यांच्या छत्रपती संभाजीनगर येथील ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार निर्मितीच्या ग्रीनफील्ड प्रकल्पासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, किर्लोस्कर मोटर्सच्या उपाध्यक्षा मानसी टाटा, गीतांजली किर्लोस्कर, टाटा किर्लोस्करचे व्यवस्थापकीय संचालक मसाकाजू योशिमोरा व मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल आदींची उपस्थिती होती. बऱ्याच ठिकाणी झालेल्या पावसानंतर कपाशीच्या शेतामधील झाडं अचानक जागेवर सुकू लागली आहेत. कपाशीच्या आकस्मिक मर रोगमध्ये दीर्घकाळ पाण्याचा ताण पडल्यानंतर जमिनीचं तापमान वाढलेलं असतं. अशा वेळी सिंचन दिल्यास अथवा पाऊस पडल्यास झाडाला धक्का लागून अचानक झाड सुकतं आणि कालांतरानं झाडाची पानं गळतात. आकस्मिक मरीचा प्रादुर्भाव दिसताच जमिनीतील अतिरिक्त पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा. वापसा येताच कोळपणी व खुरपणी करावी. तसंच लवकरात लवकर 200 ग्रॅम युरिया, 100 ग्रॅम पांढरा पोटॅश व 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रतिझाड 100 मिली याप्रमाणे आळवणी करावी किंवा 1 किलो 13-0-0-45, 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड व 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रतिझाड 100 मिली आळवणी करावी, असं आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील doctor GD. Gadade, doctor D. D. Patayat, MB. Mandge आदींनी केलं आहे. परभणी तालुक्यातल्या उजळंबा गावात शेती कामासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या घरात चोरी झाल्याची घटना भर दिवसा घडली आहे. चोरट्यांनी घरातून रोख 25,000 रुपये, सोन्याचे दागिने मिळून 73,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना 30 जुलै रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या दरम्यान घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर दैठणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गजानन साखरे हे कुटुंबियासह शेतात कामासाठी गेले असताना सायंकाळी घरी आल्यावर त्यांना घराच्या चॅनल गेटचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरामध्ये जाऊन त्यांनी पाहणी केली असता कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त टाकलेलं दिसून आलं. चोरट्यांनी त्यांच्या घरातून रोख 25,000 रुपये, 48,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. पूर्णा तालुक्यातल्या लिमला व फुलकळस इथं 30 जुलै रोजी दुपारी 1 ते 3 वाजच्या सुमारास भर दुपारी घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लिमला आणि फुलकळस या गावात लिमला येथील भाऊसाहेब शिंदे यांच्या घरी 30 जुलै रोजी दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास चोरी झाली. यात 16,000चे सोन्याचे झुंबर जोड 8 ग्रॅम व तसेच सोन्याचे 12,000चे 6 ग्रॅमचे 2 फुलं, 1 ग्रॅम सोन्याचा ओम तसंच 2 तोळ्याचे चांदीचे वाळे, मणिमंगळसूत्र तसंच 2 ग्रॅम आणि 6 ग्रॅम सोन्याचे मणी असलेली लांब पोत, एक पत्ता बेल्टेक्सचा असा एकूण सन 1997च्या किमतीनुसार अंदाजे 46,500 रुपये किमतीचा ऐवज चोरी गेला आहे. तर फुलकळस गावातील भीमाशंकर शिराळे यांच्या घरी चोरी झाली. त्यामध्ये घरात ठेवलेले नगदी 5,000 रुपये व 3 ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने असा मुद्देमाल चोरट्यांनी पळविला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावरील खानापूर नाका भागातील स्मशानभूमीजवळच्या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली असून पांदन रस्त्याप्रमाणे त्याची अवस्था झाली आहे. त्यामुळं अंत्यसंस्काराकरिता ये जा करणाऱ्या नागरिकांना अक्षरशः कसरत करावी लागते. खानापूर भागातील या स्मशानभूमीपासून श्रीकृष्णनगर या कॉलनीकडे जोडलेला व स्मशानभूमीच्या प्रवेशद्वाराला चिकटलेल्या रस्त्यावर जागोजागी खड्डेच खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामधून मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून ठिकठिकाणी चिखल झाल्याचं दिसून आलं आहे. महाराष्ट्र राज्य शासनाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्यात येते. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी शिधापत्रिकेची आवश्यकता असल्यानं गरजू पात्र लाभार्थी तहसील कार्यालयात दुय्यम शिधापत्रिकेच्या मागणीसाठी गर्दी करत आहेत. लाभार्थ्यांची शिधापत्रिका ऑनलाईन नोंद झालेली आहे आणि त्यांना 12 अंकी शिधापत्रिका क्रमांकही प्राप्त आहे, परंतु त्यांची शिधापत्रिका जीर्ण झाली आहे किंवा हरवली आहे अशा लाभार्थ्यांना तहसील कार्यालयावरून ई शिधापत्रिकेचा लाभ देण्यात येत आहे. या ई शिधापत्रिकेचा लाभ घेऊन अर्ज सादर करण्याचं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर यांनी केलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. परभणी महापालिकेच्या वतीनं नोंदीत बांधकाम कामगारांना वैद्यकीय प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. त्यामुळं बांधकाम कामगार अडचणी सापडलेले दिसून येत आहे. शासनानं या संदर्भात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार व सेवा शर्ती नियमन कायदा केला आहे. त्यानुसार जिल्हा सरकारी कामगार अधिकारी या कार्यालयाअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना संबंधित खाजगी बांधकाम कंत्राटदाराकडे 90 दिवस काम केल्यानंतर या कायद्यानुसार वैद्यकीय प्रमाणपत्र दिलं जातं. मात्र मागील काही दिवसांपासून महापालिकेच्या विविध प्रभागांतर्गत असलेल्या कार्यालयातून हे प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करत असल्याची बाब समोर आली आहे. दिवसेंदिवस तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होते, तसंच दिवसेंदिवस पाऊस सुद्धा कमी पडतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाल्यास पाऊस पडण्यास मदत होणार असून यासाठी परभणीमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे वृक्ष लागवड संवर्धन अभियान सुरू करण्यात आलं आहे. या मोहिमेअंतर्गत 1 लाख वृक्ष वाटप करणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. पाथरी रस्त्यावरील रेणुकानगर इथं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवड करण्यात आली. परभणी विधानसभा मतदारसंघात 20 जुलैपासून वंदनीय बाळासाहेब ठाकरे वृक्ष लागवड व संवर्धन संकल्प अभियान सुरू आहे. या अभियानात शहर आणि मतदारसंघात विविध प्रकारची देशी वृक्षांची रोपं दिली जाणार आहेत.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
महसूल विभागाकडून जिल्ह्यात महसूल दिनाचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये 1 ऑगस्टला महसूल दिन व महसूल पंधरवडा शुभारंभ कार्यक्रम, त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 2 ऑगस्टला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, 3 ऑगस्टला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, 4 ऑगस्टला स्वच्छ व सुंदर माझं कार्यालय, 5 ऑगस्टला कृषी मार्गदर्शन कार्यक्रम, 6 ऑगस्टला शेती पाऊस आणि दाखले, 7 ऑगस्टला युवा संवाद, 8 ऑगस्टला महसूल जनसंवाद, 9 ऑगस्टला महसूल ई प्रणाली, 10 ऑगस्टला सैनिक व तुमच्यासाठी, 11 ऑगस्टला आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन, 12 ऑगस्टला एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा व 13 ऑगस्टला महसूल कर्मचारी यांचं प्रशिक्षण व 14 ऑगस्टला महसूल पंधरवाडा वार्तालाप, तर 15 ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद व उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची जाणीवपूर्वक काही सामाजिक संघटनांनी व कार्यकर्त्यांनी बदनामी सुरू केली. याबाबत डॉक्टर राजेंद्र गवई, सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी स्मारक समिती नागपूर व सर्व पदाधिकारी यांनी सदरील समाजकंटकावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी अवमान प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचं आवाहन केलं आहे. यासाठी मराठवाडा प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह राजेंद्र गवई यांचं कार्याला जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. दीक्षाभूमीची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पंडित टोमके, रामराव दाभाडे, सुबोध वाघमारे आदींनी पाठिंबा दिला आहे. पूर्णा तालुक्यातल्या कानडखेड इथं भरदिवसा घरफोडी करत चोरट्यांनी रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने मिळून 1,46,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना 30 जुलै रोजी दुपारी 12 ते 1 वाजच्या दरम्यान घडली. या प्रकरणी अनोळखी चोरट्यांवर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. श्रीरंग वाळवटे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. ते शेतात गेले असताना त्यांच्या घरी कोणी नसल्याचं पाहून दुपारी 1 वाजताच्या सुमारास ही चोरी झाली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक विजेंद्र मुंडे नियत वयोमानानुसार 31 जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीबद्दल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी त्यांचा जिल्हा परिषदेत गौरव केला व पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन कवठे, डॉक्टर संदीप घोनसीकर, सर्व तालुक्याचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा अन्न पुरवठा विभागाच्या मागील काही दिवसांपासून ई पॉज मशीनचं सर्व्हर डाऊन असल्यानं लाभार्थ्यांच्या कुटुंबाची ई केवायसी व धान्य वितरण होत नसल्यानं या महिन्यातील धान्य वितरणाची व्यवस्था ठप्प झाल्यानं राशनधारक त्रस्त झाले आहेत. याबाबतची तक्रार जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनच्या वतीनं देण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात पावसाच्या रिपरिपमध्ये चकरा मारून अन्नधान्य मिळत नसल्यानं बऱ्याच ठिकाणी दुकानदार व ग्राहकांमध्ये वाद निर्माण झाले आहेत. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी राशन धारकांना वेळेवर धान्य मिळावं यासाठी तांत्रिक अडचणी लक्षात घेता जोपर्यंत ई पॉज मशीनचं सर्व्हर सुरळीत होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पद्धतीनं धान्य वितरण करावं अशी मागणी सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.